सध्या तुम्ही इंस्टाग्राम असो किंवा यूट्यूब चॅनल असो, जिथे पण तुम्ही बघत आहात, सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे आजी आजोबांचा. बघा, या व्हायरल व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे. आजी आजोबा एका दुकानात गेले, सोनाराच्या दुकानात, आणि दागिने घेण्यासाठी हे आजी आजोबा गेले होते. त्यांच्याजवळ 1100 रुपये ते 1200 रुपयेपर्यंत पैसे होते, परंतु दुकानदाराने, सोनाराच्या दुकानदाराने त्यांना फक्त 20 रुपयात दागिने दिले. बघा, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे आणि बघा, सर्वीकडे कौतुक चालू आहे. जे सोनार दुकानदार आहे त्याने फक्त 20 रुपयात दागिने दिले या आजी आजोबांना, त्यामुळे त्याचं कौतुक केलं जात आहे सोनार दुकानदाराचं. आणि बघा, असे पण काही व्यक्ती आहेत, असे पण काही जण आहेत आपल्या देशात की जे गरिबाची जाणीव ठेवतात आणि गरीब लोकांना मदत करतात, असे पण काही लोक आहेत. तर हे देवापेक्षा कमी नाहीत.